सध्या पंकजा मुंडे या भाजपमध्ये असल्याने मी त्यांच्यावर काही बोलणार नाही, परंतु ती माझी बहीण आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा घरातलाच पक्ष आहे आणि सध्या छोटा पक्ष आहे, तर पंकजा मुंडेंना मी सध्या काही सांगणार नाही, योग्य वेळी निर्णय घेऊ. हा देश संविधानावर चालतो, आमदार, खासदार किंवा सामान्य कार्यकर्ता म्हणतो म्हणून चालत नाही. जरांगे पाटील यांना बोलण्याचे स्वातंत्र्य आहे. केंद्र व राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात योग्य तो निर्णय घेतला आहे. आमची निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की या देशात चोपन्न टक्के आम्ही आहोत, तर आमच्याही भूमिकेची मागणी त्यांनी केली पाहिजे. आमच्या हक्कावर आणि अधिकारावर गदा येऊ नये, हीच आमची भूमिका आहे. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. फक्त एवढीच विनंती आहे की आमच्या ताटातलं घेऊ नये. मराठा समाजाला स्पेशल आरक्षण द्यावं म्हणून त्यासाठी आम्ही देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. आम्ही महायुती व महाविकास आघाडी दोघांनाही काही जागांची मागणी केली आहे, मात्र दोन्हीकडून काहीही प्रतिसाद न आल्याने आमची स्वतंत्र निवडणुकांची तयारी सुरू केली आहे.
ती सध्याला राष्ट् बहुजन भा भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय नॅशनल सचिव आहे, सेक्रेटरी आहे. आत्ता सध्याला ती भाजपमध्ये असल्यामुळं मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु ती माझी बहीण आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा घरातला पक्ष आहे, पण आज सध्याला छोटा पक्ष आहे, त्यामुळं मी तिला आत्ताच काही सांगणार नाही. ज्यावेळेस तिथं जास्त हे व्हायला लागलं तर मी तिला डेफिनेटली सांगेन की माहेरला ये आणि तिथं सन्मान होईल. माझं म्हणणं आहे, हा देश हा संविधानावर चालतो. एखादा कोण आमदार, खासदार किंवा एखादा सामान्य कार्यकर्ता म्हणतो म्हणतो यावर चालत नाही. जरांगे पाटील साहेब जे बोलत आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्य आहे त्यांना बोलायला, परंतु यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार सक्षमपणा राहील. आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की या देशामध्ये चोपन्न टक्के आम्ही आहोत, तर आमच्याही भूमिकेची मागणी त्यांनी केली पाहिजे. आमच्या हक्कावर अधिकारावर लढाई गदा येऊ नये हीच आमची माफक भावना आहे. आणि त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण ते ओबीसीला धक्का न लावता आरक्षण स्पेशल दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही असेल, भुजबळ साहेब असेल, आम्ही जी ओबीसीसाठी लढाई करतोय, मराठा समाजाला बिलकुल आमचा विरोध नाही, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. फक्त आमची एवढीच त्यांना विनंती आहे की ते आमच्या ताटातलं घेऊन आहे. आमच्या ताटात ऑलरेडी दोन भाकरी आहेत आणि त्यात आम्ही दहा जण आहे, तर दहा जणांनाच मिळणार नाही तर त्या गरिबावर हक्क अन्याय होईल. म्हणूनसाठी मराठा समाजाला तुम्ही स्पेशल आरक्षण द्यावं, यासाठी आमच्या पक्षानं देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. पण आम्ही स्वतंत्र लढाईचाच विचार चाललेला आहे. आमचा पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय आमचा चाललेला आहे की आम्ही आघाडीला सांगितलं तीन जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या लोकसभेच्या मिळाल्या, एक काँग्रेसकडून, एक उद्धव साहेबाकडून आणि एक पवार साहेबाकडून. तर आम्ही विचार करू आणि भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला आम्ही सांगितलं त्यांच्याकडून दोन जागा पाहिजे, पण ह्या दोघांचाही उत्तर आम्हाला काय आलं नाही. त्यामुळे आज आम्ही आज सध्याला तरी स्वतंत्र ताकदीवर आम्ही महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आणि भारतभर जिथं जिथं उमेदवार मिळतात आमचे तिथं आम्ही चार चारशेच्या दरम्यान लोकसभेच्या सीटा लढवण्याची आम्ही तयारी केलेली आहे.